१२ एप्रिल २०२५ला तब्बल ६ वर्ष फरार असलेला हिरा व्यापारी mehul choksi अखेर बेल्जियममध्ये अटकेत सापडला. पंजाब नॅशनल बँकेच्या ६,०९५ कोटी रुपयांच्या फसवणुकीप्रकरणी भारतातून पळून गेलेला आणि बराच काळ अँटिग्वा व बार्बुडा या छोट्याशा देशात राहणारा चोक्सी बेल्जियममधील एका हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असताना तिथल्या पोलिसांनी त्याला अटक केली. त्याच्या अटकेसाठी केंद्रीय तपास संस्था CBI आणि अंमलबजावणी संचालनालय म्हणजेच ED यांनी मिळून मोठं पाऊल उचललं. २०१८ पासून सुरू असलेल्या या लपंडावाचा अखेर शेवट झाला. पण या कथेत अनेक वळणं आहेत, अनेक कारस्थानं आहेत आणि भारताच्या न्याययंत्रणेसमोर अजूनही अनेक आव्हानं उभी आहेत. काय आहे हे प्रकरण आणि कोण आहे mehul choksi, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. mehul choksi नाव घेतल्यावर अनेकांना आठवतो तो चकचकीत हिऱ्यांचा व्यापारी, गीतांजली जेम्स या कंपनीचा सर्वेसर्वा. भारतातल्या अनेक शहरांमध्ये त्याच्या दुकानांची साखळी आहे. मोठमोठ्या जाहिराती, चित्रपटसृष्टीतील सेलिब्रिटींबरोबर त्याचे संबंध आणि एका यशस्वी उद्योजकाची प्रतिमा. पण ही प्रतिमा बनावट होती. या झगमगाटीच्या आड लपलेली होती एका प्रचंड बँक घोटाळ्याची कथा, जी आजवरच्या भारतातील सर्वात मोठ्या आर्थिक फसवणुकींपैकी एक ठरली. २०१८मध्ये पंजाब नॅशनल बँकेच्या मुंबईतील ब्रॅडी हाऊस शाखेमधून तब्बल 13,000 कोटी रुपयांचा घोटाळा समोर आला. या प्रकरणात चोक्सी आणि त्याचा पुतण्या नीरव मोदी हे दोघं मुख्य आरोपी होते. चोक्सीवर स्वतंत्रपणे 6,095 कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप आहे. या रकमेचा गैरफायदा घेण्यासाठी त्याने बँकेतील काही अधिकाऱ्यांशी संगनमत करून लेटर ऑफ अंडरटेकिंग म्हणजेच LOU मिळवले. या कागदपत्रांच्या आधारे त्याने परदेशी बँकांकडून रकमेचे लोन घेतले आणि परतफेड न करताच ती रक्कम परदेशात वळवली. ED आणि CBIने तपास सुरू केल्यानंतर उघड झालं की गीतांजली ग्रुपमधील उच्चपदस्थ अधिकारी, बँकेतील व्यवस्थापक गोकुलनाथ शेट्टी, विपुल चितलिया आणि दीपक कुलकर्णी यांनी मिळून ही योजना आखली होती. त्यांनी बनावट कागदपत्र तयार केली, खात्यांची फेरफार केली आणि चोक्सीसाठी एक भलं मोठं आर्थिक साम्राज्य उभं केलं. या सगळ्याचा वापर त्यांनी फसवणूक आणि मनी लॉन्ड्रिंगसाठी केला. घोटाळा उघड होताच मेहुल चोक्सीने भारतातून पलायन केलं. त्याने अँटिग्वा आणि बार्बुडा या देशाचं नागरिकत्व घेतलं. त्याने तिथे राहायला सुरुवात केली आणि भारताच्या प्रत्यर्पणाच्या मागण्या टाळण्यासाठी अनेक कायदेशीर पळवाटा शोधल्या.
तो सतत म्हणत राहिला की त्याच्यावर भारतात जीवाला धोका आहे. त्याने असा आरोप केला की भारतीय एजन्सींनी त्याला अँटिग्वामधून अपहरण करण्याचा प्रयत्न केला होता. ही गोष्ट त्या देशाच्या न्यायालयांमध्ये चर्चेचा विषय ठरली. भारतीय यंत्रणांनी मात्र त्याचा पाठपुरावा थांबवला नाही. ईडीने 3 चार्जशीट दाखल केल्या. सीबीआयनेही त्याच्या विरोधात भ्रष्टाचार, फसवणूक, विश्वासघात आणि आर्थिक घोटाळ्याचे गुन्हे नोंदवले. चोक्सीला फ्युजिटिव्ह इकॉनॉमिक ऑफेंडर म्हणजेच फरार आर्थिक गुन्हेगार घोषित करण्यासाठी प्रक्रिया सुरू झाली. दरम्यान इंटरपोलने चोक्सी विरोधातील रेड कॉर्नर नोटीस रद्द केली. ही भारतीय यंत्रणांसाठी मोठी अडचण होती, पण ईडी आणि सीबीआयने हार मानली नाही. त्यांनी 2024 मध्ये बेल्जियम सरकारकडे पुन्हा एक्स्ट्रॅडिशन म्हणजेच प्रत्यार्पणाची मागणी केली. चोक्सीच्या वकिलांनी त्याच्या आरोग्याचं कारण पुढे करत तो भारतात प्रवास करू शकणार नाही असं सांगितलं. पण भारत सरकारने याचं खंडन करत सांगितलं की जर तो अँटिग्वातून बेल्जियमपर्यंत प्रवास करू शकतो तर भारतातही येऊ शकतो, कारण इथेही दर्जेदार वैद्यकीय सुविधा उपलब्ध आहे. अखेर 12 एप्रिल 2025 रोजी चोक्सी बेल्जियमच्या रुग्णालयात उपचार घेत असताना त्याला अटक करण्यात आली. सध्या त्याने एका डिटेन्शन सेंटरमध्ये ठेवण्यात आला आहे आणि त्याने जामिनासाठी अर्ज करण्याची तयारी सुरू केली आहे. ही अटक म्हणजे भारतीय यंत्रणांसाठी एक मोठं यश आहे, पण अजून लढाई संपलेली नाही. चोक्सी बेल्जियमच्या न्यायालयात आपली बाजू मांडणारच. तो भारतात परत येऊ नये म्हणून आरोग्य, मानवी हक्क, भूतकाळातील अपहरणाचा प्रयत्न यांसारख्या अनेक मुद्द्यांवर आधार घेणार आहे. पण भारतीय सरकारने हा लढा तीव्र केलाय. जर एक्स्ट्रॅडिशन लांबली तर डिपोर्टेशन म्हणजेच हद्दपारी हाही पर्याय विचारात घेतला जातोय. दुसरीकडे नीरव मोदी अजूनही लंडनमध्ये आहे. तिथल्या न्यायालयात एक्स्ट्रॅडिशन विरोधात त्याची कायदेशीर लढाई सुरू आहे. दोघांची प्रकरणं वेगवेगळी असली तरी दोघांचाही उद्देश समान होता, भारतीय बँकांना गंडवणं आणि भारताच्या आर्थिक व्यवस्थेचा गैरफायदा घेणं. चोक्सीच्या अटकेने भारतात अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. इतक्या मोठ्या घोटाळ्याचे मुख्य कारण काय? बँक व्यवस्थापन, सरकारी यंत्रणा आणि राजकीय पातळीवर या गोष्टी कशा घडू शकल्या? आणि इतकी वर्ष चोक्सी जिवंतपणे भारताच्या बाहेर कसा राहू शकला? चोक्सीला भारतात आणणं ही केवळ न्याय मिळवण्यासाठी बाब नाही, तर ही देशाच्या आर्थिक प्रतिष्ठेची लढाई आहे. सध्या तरी चोक्सीला अटक झाली आहे आणि हेच एक मोठं पाऊल आहे. पण तो भारतात येईपर्यंत आणि न्यायालयासमोर उभा राहीपर्यंत हा लढा सुरूच राहणार. तुर्तास इतकंच. या विषयाबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तसेच टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.